अभिनेता siddharth jadhav याला आपण टाईम प्लीज, क्षणभर विश्रांती, इरादा पक्का, फक्त लढ म्हणा, हुप्पा हुर्या, साडे माडे तीन, दे धक्का, बकुळा नामदेव घोटाळे असे मराठी चित्रपट तसंच सिंघम, गोलमाल सारख्या हिंदी चित्रपटांसाठी ओळखतो. मध्यंतरीच्या काळात सिद्धार्थ आणि त्याची पत्नी तृप्ती यांच्या घटस्फोटाच्या चर्चांना उधाण आलं होतं. तृप्तीनं तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून सिद्धार्थचं नाव आणि आडनाव हटवलं होतं, त्यामुळे या चर्चांना उधाण आलं. हे दोघे वेगळे राहत असल्याची चर्चाही रंगली होती. याविषयी आता स्वतः सिद्धार्थची पत्नी तृप्तीनंच एक धक्कादायक खुलासा केला आहे. तृप्तीनं सांगितलं की लॉकडाऊनच्या दरम्यान सिद्धू सहज बोलून गेला की तुला कोण ओळखतो, तुला सगळे माझ्यामुळे ओळखतात, तुझी काय आयडेंटिटी आहे. नवरा बायको छोटी छोटी भांडणं होतात, तसंच ते छोटं भांडण होतं, पण तो जे सहज बोलला ते माझ्या मनाला खूप लागलं आणि त्या दिवशी ठरवलं की आपण स्वतःची ओळख बनवायची. मग एका मैत्रिणीला सोबत घेऊन स्वतःचं स्टार्टअप सुरू केलं. नवऱ्याकडून पैसे घेऊ शकत नव्हते कारण मला ते स्वतः करून दाखवायचं होतं. त्यामुळे जवळच्या मैत्रिणी ओळखीच्या लोकांकडून पैसे घेऊन मी आणि माझ्या मैत्रिणीनं पन्नास लाखांचं कर्ज उभं केलं. सोयरा एंटरप्राइजेस नावानं कंपनी सुरू केली, त्यात साड्यांचा ब्रँड सुरू केला. या कमाईतून आज मी जवळपास नव्वद टक्के कर्ज फेडलं आहे. यातूनच आता होमस्टेच्या उद्देशानं नागावमध्ये विला खरेदी केला. आता मी माझी ओळख तृप्ती siddharth jadhav म्हणून नाही तर तृप्ती अकलवार म्हणून सांगते. मला सर्व महिलांना हेच सांगायचं आहे की तुम्हीही चार भिंतीत न राहता बाहेर पडा, स्वतःची ओळख बनवा. तर मग तुम्हाला यावर काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.